परमार्थ भगवंत कीर्तन करायचं आणि एक रामनाचा खरोखरच कीर्तन. आता मात्र सांगितलं, जातीने एक बायको ती बी पुन्हा सोडून दिली.
उत्तम
एवढा
लोका
लोकांनी भागवत पाहिलं, बघितलं, बघितल्यानंतर पोराने बाबा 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 सगळ्या पोराला
उत्तम लोका. काला वाटो
पोराला सांगितलं,
वैष्णव
मला उद्या लग्न करायचं.
वैष्णव
बाबाच्या डोळ्यातून रात्रीचं लग्न आलं, सांगितलं, वाक्य पण कधी नाही.
वैष्णव. तुका म्हणे
का सोडा,
तुका म्हणे
का कोणी माझा काय चहा कधी पोराळीचा काय
आम्ही बळे आम्ही
मला लग्न करायचं. विचार
बळे
मला
काला वाटू
काय बाई करायचं?
काला वाटू एकमेका.
काय पोरं सांगितलं, होय बाबा आजच्या दिवस उद्या काय करू आपण? उद्या पोरं पाहायला जाऊ कोणाची बाबाची पोरं सोबत उद्या पाहायला जाऊ. सकाळ झाल्यावर चांगलं अंगणात झोपलं, अंगणामध्ये बाप होती. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न चार काय करायचं?
गोपाल गोपाल कुमार, गोपाल कुमार, गोपाल कुमार.
चौघांच्या उभा करून एक होता पोराच्या कोणी? नमस्कार लक्षात राहा. त्या घरात वर आले त्या दगडाची सावली म्हाताऱ्याच्या तोंडावर पडली.
आता कोण म्हणतो म्हणा.
म्हाताऱ्याच्या डोक्यावर तोंडावर पडली. पटकन म्हाताऱ्यानं पाहिलं एवढा दगड पोरं.
धरिला कृष्ण
पटकन म्हातारं खडबडून जागा झालं. पोराच्या पोरात बोललं, सांगितलं, रामा मला लग्न नाही करायचं.
धरिला कृष्ण
लक्ष्मणा मला बाप बापाचं नावच काढणार नाही. सगळे बापाला काय सांगितलं?
धरिला कृष्ण
म्हातारं
धरिला कृष्ण
म्हातारं उठलं. पोराने सांगितलं, बाबा
कंठी धरिला कृष्ण
आता जर तुम्ही डोक्यावर घ्या, आम्ही तुमचं लग्न करून देऊ.
कंठी धरिला कृष्ण
धरिला कृष्ण मनी, कंठी धरिला कृष्ण मनी.
अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश,
अवघा जनी प्रकाश, अवघा जनी प्रकाश,
काला वाटू
एकमेका, काला वाटू एकमेका.
वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम, काला वाटू एकमेका, काला वाटू एकमेका.
महाराज आपल्याला मनुष्य देहात आलेल्या जीवाला
लांब लांब केलं, जे लहान लहान होते का त्यांना जवळ केलं आणि सगळ्याच्या
कोणता हेतू म्हणून त्यानं आपल्या देवाचं नाव घ्यावं.
खूप सुंदर केलेलं. बिभ्रत गेनो दशरथ त्रेचे
नंतर सारखा आपल्याला कंठी धरिला प्रमाणे अवघा जनी प्रकाश. आणि देवाचं नाव घेऊन एकमेकाला त्याला देवाचं नाव घ्या जाऊ आणि आपण बी देवाचं नाव.
पिस्तल मध्ये सकल क्रोध हा संयम दिसे. भानुदास भित्रिनाथ प्रसाद गोपाल कृष्ण भगवान ज्ञानेश्वर
तर अशा रीतीने
ज्ञानेश्वर माऊली
मग हा काला काल्यामध्ये आपल्याला आपण देवस्वरूप समजायचं असतं, म्हणजे आपण देवस्वरूप आहोत.
जय जय ज्ञानेश्वर माऊली. नको आम्हास हे गोपाळा येऊ ढाळ तुझ्या गाई, कोण भावे त्यांच्या लागे माझे माझे रजारी.
आणि आपल्या ठिकाणी त्याप्रमाणे आपल्याला सगळ्याला माहीत आहे की आपल्या अंगावर जे वस्त्र आहे ते कापसाचे
न बैसते एके ठाई धावती काही धावाता, कोण भावे त्यांच्या लागे माझे माझे. तुरात मनेरी, तुका म्हणे तुरात मनेरी, मन त्या येरी अंगी जाणे, कोण भावे त्यांच्या लागे माझे माझे रजारी.
काही का आपल्याला लुगडे असो की सदरे असो कापसाचे, त्याचप्रमाणे आपले शरीर जे आहे ते कष्टीत आहे.
हो झालेली सेवा पंढरी विठ्ठलाचरणी ज्यांनी बाबांच्या चरणी या ठिकाणी सेवा समर्पित करून नाथबाबाच्या चरणी सेवा समर्पित केली.
हे आपल्याला साधू संतांना शिकवलेलं आहे.
सेवा या ठिकाणी पूर्ण.
आपण जरी शरीराला मानत असलो तरी ते शरीर सगळे कसे आहे हे आपल्याला माहिती आहे.
जय जय विठ्ठल जय हरी विठ्ठल.
शरीर विटाळाचे आहे, शरीराचे आहे आणि आपण जाणणारे आहोत आणि जाणणारा खरा आहे आणि शरीर खोटे. जाणणाऱ्या खरं मानलं त्याला, ते खरं आहे का जाणणाऱ्यानं खरं मानलं? जाणणाऱ्यानं खरं मानलं, नाही तर ते खरंच नाही. जसं स्वप्न आपण जाणून खरं मानतो, जाणून स्वप्न खोटं नसतं. त्यावेळेस आपल्याला आपण जाणारे आहोत असं भान असतं का? ज्यावेळेस आपल्याला स्वप्न पडलं त्यावेळेस आपण आपल्याला माणूस समजतो, ते मूर्ख नाहीत का आपण? त्यावेळेस जर आपण आपल्याला चैतन्य समजलो तर ते शरीर खोटच आहे. तेव्हा शरीर खोट आहे का जाग झाल्यावर खोट आहे? ज्या वेळेस स्वप्न पाहतो त्यावेळेस शरीर खोट आपण जर भान ठेवून लक्षात ठेवलं तर शरीर खोट आहे तेव्हा. पण स्वप्नात स्वप्न खोट कळालं, मग जागृती सुद्धा जागृती खोटी आहे. म्हणून काला असं समजून एकमेकाला असं समजून आपण समजायला पाहिजे. आपण विनाकारण शरीराला खरं समजतो आपण. म्हणून काला वाटू एकमेका. कोणी वैष्णव निका, निका वैष्णव म्हणजे का? म्हणजे निका वैष्णव आपल्याला स्वतःला विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म. विष्णुमय जग निका वैष्णवाचं काय लक्षण आहे? की जो स्वतः विष्णुरूप सगळं समजायला लागला, स्वतःला बी, कारण विष्णू पासून हे सगळे शरीर जरी आले किंवा हे जग जरी आहे तर ते चैतन्याशिवाय आहे का? चैतन्याशिवाय कोणती चीज आहे का त्या? मग चैतन्य खरं नाही का? आणि तुम्ही खरे नाही का? असं तुम्हाला तुमचं स्वतःच ज्ञान आहे आणि त्या ज्ञानाला ओळखून तुम्ही विष्णू स्वरूप आहात. आणि तुम्ही विष्णू स्वरूप असल्यामुळं तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. बाकीचे बी तुमच्या बरोबर मग काला वाटू एकमेका वैष्णवाने का वाकोली. मग अशा प्रकारचा बोध, याला प्रबोध म्हणतात. प्रबोध म्हणजे आपल्या त्या आईच्या सोबतीने जे नाव ठेवलेलं असतं ते खोटं असतं आणि ते कशाला धरायचं हे वैष्णवाला समजलेलं असतं. आणि ह्या वैष्णवाला समजलं असल्यामुळं त्या वैष्णवाने वैष्णवाने का संभ्रम वाकोलिया उत्तम उत्तम लोक. उत्तम लोक म्हणजे स्वर्ग वै किंवा ब्रह्मलोक. हे स्वर्ग आणि ब्रह्मलोक भ्रांतीमुळं झालेले मनुष्य देहात येऊन ते पुण्याला सत्य समजते, ते स्वर्गाला जातात. आणि ज्यांना लक्षात आलेलं आहे ते वैष्णव आहे. मग वैष्णव ज्याने ऐकलेलं असतं आणि इतरांनी ऐकलेलं नसतं, पुण्य करीत बसलेले असते आणि त्याच्यातच ऐकीत असते. ते त्या ऐकीत असल्यामुळं ते स्वर्गाला जाते. ते देवाचं भजन करतात का स्वर्गाला जाते. आज स्वर्गाला गेल्यामुळं अक्कल येत असते का देवाचे भजन केल्यामुळं आपली भ्रांती जात असते. कोणामुळं? देवामुळं. कारण देवाची काय गेलेली आहे? भ्रांती गेली. आणि सगळ्यांच्या ठिकाणी देव आहे. म्हणून वाकोलिया उत्तम लोका,
वाकोलिया ब्रह्मादिका,
वाकोलिया ब्रह्मादिका,
वाकुलिया
मग ब्रह्मादिक देव स्वर्गाधिक उत्तम लोक आहे. उत्तम लोक म्हणजे भोगा करता उत्तम का ज्ञानानं उत्तम, भोगानं उत्तम. आणि वाकड्याला वाकड. तुम्ही किती जरी पुण्य केलं तर कशा करता केलं? भोगा करता केलं. आणि आम्ही जे करायलो तर भ्रांती निवृत्त, ती भ्रांती भोग भोग आहे का भ्रांती आहे? तर अशा प्रकारे भ्रांती निवृत्त होण्याकरता देवाचं भजन असत. आणि पुण्य कशा करता असत? भोग भोगण्यासाठी. भोग भोगण्यासाठी पुण्य असत आणि भ्रांती अज्ञानात असते. म्हणून आपल्याला महाराज शिकवतात, साधू संत शिकवतात, देवाची भक्ती करणं महत्वाचं आहे का पुण्य करणं महत्वाचं? देवाची भक्ती केल्यानं भ्रांती जात असते आणि पुण्य केल्यानं काय होत असत? भोग मिळत असतो. मुर्दार भोग असतो. भोग कसा असतो? चांगला भोग जरी असला तरी निवृत्त होतो ना. म्हणून देवाची भक्ती करणं महत्वाचं का देवाला भोग मागायचे? आपल्याला देवाला आपल्याला भोग मागायचे नाही. देवा म्हणजे आपल्याला देवाची भक्ती करायची, देवाला अर्पण करायचे, चित्त शुद्ध करून शुद्धीवर आणायचं. मग चित्त शुद्धीवर आलं तर संसार सगळं सगळं ये अशी त्यांना शिकवा. मी कोणाला? पुण्य करणाराला. तुम्ही भोगा करता पुण्य केलं तर आम्ही देवाला अर्पण केलं आणि त्यानं चित्त शुद्ध झालं आणि चित्त शुद्ध झालं आणि आम्ही देव स्वरूप झालो. म्हणून वाकुलिया उत्तम लोका ब्रह्मादिका दाखव तुका म्हणे. अशा प्रकारचा जो तुका म्हणे भूमंडळी.
तुका म्हणे भूमंडळी.
आम्ही बळी वीरगाडे, आम्ही बळी वीरगाडे.
आम्ही अडकवलो नाही आणि तुम्ही अडकले, पुण्य करून अडकले. आणि आम्ही देवाला अर्पण चांगलं कर्म केलं, पण फल मागितलं का? ती देवाची भक्ती करते, पण देवाला काय मागते का? मला पोरग दे, मला एक पोर. एक बाई माझ्याकडे आली, ती म्हणते की महाराज तुम्ही गुरु आहात. मी म्हणलं गुरु कशाला? तुकाराम महाराज आधीच झालेले. कारण तुकाराम महाराज म्हणजे उघडा मंत्र जाना, उघडा मंत्र जाना, राम कृष्ण, राम. मग आपण मनुष्य देहात आलेल्यानं मंत्र सांगायचा, महाराज व्हायचं, दाखवायचं, बेरवायचं का नामस्मरण करायचं. तुकाराम महाराजांना सांगितलेलं आहे, ते सगळ्यांना ऐकायचं. तुकाराम महाराजाच आपल्या कथा स्वर्गाहून आले, आपल्या वैकुंठाहून परत आले. जगद्गुरु तुका अवतार नामयाचा,
जगद्गुरु तुका अवतार
जगद्गुरु तुका अवतार नामयाचा.
जगद्गुरु तुका अवतार नामया. संप्रदाय सकलांचा येतो
संप्रदाय.
संप्रदाय सकलांचा येतो.
मग आम्हाला भोग मागायचे नाही, आम्हाला का देव प्राप्त झाला. देव आहे, भोग कर्मानं होत असतो, पण कर्म देवाला अर्पण केल्यावर, देवाला जर कर्म अर्पण केलं तर आपलं चित्त शुद्ध होत असत आणि आपल्याला शुद्धी येत असते. मी तो वासुदेव
आहे ठाऊक सभागी.
चैतन्य पारमार्थिक आहे आणि आम्ही चैतन्य आहोत आणि अंतःकरण कल्पित आहे,
चला सर्व मंडळींनी बसून घ्या.
शरीर कल्पित आहे, जग कल्पित आहे.
मंडळीने महाप्रसादासाठी त्वरित बसून घ्या.
म्हणून अशा रीतीने चैतन्य अधिष्ठान आहे, अधिष्ठान रूप आम्ही आहोत. असं हा पुरुषार्थ आम्ही साध्य केलेला आहे. आम्ही काही स्वर्ग म्हणजे स्वर्ग वैकुंठ वगैरे मागितलेलं नाही. अशा प्रकारचा आम्हाला बोध असल्यामुळं वाकोलिया ब्रह्मादिका, वाकोलिया ब्रह्मादिका, उत्तम लोका दाखवू, उत्तम लोका दाखवू. तर अशा प्रकारे हे लोक परिच्छिन्न असतात आणि स्वरूप परिच्छिन्न नसत. लोक परिच्छिन्न असतात, स्वर्गलोक परिच्छिन्न नाही का? मृत्यूलोक परिच्छिन्न नाही का? आता हे परिच्छिन्न लोक नाशवंत नाहीत का? मग अशा प्रकारे आम्ही वरचढ आहोत. तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीरगाडी, आम्ही बळी बलवान आहोत, कारण आम्ही दुर्बल असे परी 84च्या नादी लागणारे नाही. असं महाराज आपल्याला तुका म्हणे भूमंडळी आम्ही बळी वीरगाडे, काला वाटो एकमेका, काला वाटो एकमेका. वैष्णव ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली, बस.
ऐका, पहिलं
जय विठ्ठल, जय जय विठ्ठल.
महिला मंडळाचे नंतर कथक होणार आहे. महिला मंडळ पुरुष
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही.
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पाया.